महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे काल निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्राथमिक शाळांमधील अंशकालीन निदेशकाच्या मानधनासाठी राज्य हिस्साचा निधी वितरित करण्याबाबत. म्हणजे ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या शाळेमध्ये अंशकालीन निदेशक आहेत त्यांचा राज्य हिस्साचा मानधनासाठी राज्य हिस्सा निधी वितरित करण्याबाबत. या ठिकाणी आपण प्रस्तावना थोडक्यात पाहूया. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रिट याचिका क्रमांक सत्याऐंशी शहाऐंशी दोन हजार एकवीस प्रकरणी दिनांक दोन चार दोन हजार चोवीस ते दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजी पारित केलेल्या आदेशानुसार न्यायालयीन प्रकरणात सहभागी असलेले बघा न्यायालयीन प्रकरणात सहभागी असलेले व न्यायालयीन प्रकरणाबाहेरील अंशकालीन निदेशकांना मानधन अदा करण्यासाठी शासन निर्णय दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस अन्वये निधी वितरित करण्यात आलेला आहे. राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी संदर्भ क्रमांक एक तीन चार अन्वये शासनास सादर केलेल्या अहवालानुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये उशिरा रुजू झालेल्या तसेच तांत्रिक कारणास्तव मानधन अदा न झालेल्या अंशकालीन निदेशकाच्या अंशकालीन निदेशकाचे मानधन अदा करण्यासाठी एकूण रुपये एकोणनव्वद लाख त्र्याण्णव हजार सातशे अठ्ठावन्न इतका निधी आवश्यक असल्याचे कळवले आहे. सदर निधी मागणी क्रमांक हे मंजूर झालेले आहे. राज्य हिस्सा चाळीस टक्के, महाराष्ट्र राज्याचा जो राज्य हिस्सा चाळीस टक्के असतो या ठिकाणी तो मंजूर झालेला आहे. शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये उशिरा रुजू झालेले तसेच तांत्रिक कारणास्तव मानधन अदा न झालेल्या अंशकालीन निर्देशकाचे मानधन अदा करण्यासाठी एकोणनव्वद लाख त्र्याण्णव हजार सातशे अठ्ठावन्न रुपये अक्षरी एकोणनव्वद लाख त्र्याण्णव हजार सातशे अठ्ठावन्न फक्त इतका निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र राज्य प्राथमिक परिषद मुंबई यांना वितरित करण्यास या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. पुढे पाहूया. अंशकालीन निदेशकाच्या मानधनाची रक्कम बँक खात्यात जमा करावी, याबाबत कोणतीही अनियमितता होणार नाही याबाबत दक्षता घेण्यात यावी. तीन, कार्यरत अंशकालीन निदेशकाचे मानधन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्व मान्यता घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीचा उपयोग प्रमाणपत्र एक महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावे. सदर खर्च या ठिकाणी दिलेला आहे, तो राज्य हिस्सा देखील चाळीस टक्के आलेला आहे या ठिकाणी असं सर्व या ठिकाणी नमूद केलेलं आहे. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अवर सचिव, कक्ष अधिकारी, रोख शाखा, लेखा शाखा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी तर सह सचिव, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. संबंधित आहार व संवितरण अधिकारी यांनी निधीच्या कोषागारातून आहरित करून समग्र शिक्षा योजनेचा एस एन ए खात्यात जमा करावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांनी जिल्हा परिषद, महानगरपालिका न्याय वितरित करावा. वितरित केलेल्या निधीचा तपशील शासनास सादर करावा. वित्त विभाग शासन परिपत्रक सात चार दोन हजार पंचवीस मध्ये नमूद केलेल्या सर्व अटीची पूर्तता होत आहे. सदरचे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरिता अटी व शर्ती शासन निर्णयात नमूद केल्या आहेत. सदर शासन निर्णय वित्त विभागाचे अनौपचारिक संदर्भ क्रमांक या ठिकाणी दिलेला बघा, चार बारा दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहेत. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. या ठिकाणी साहेबांची डिजिटल स्वाक्षरी. जिल्हा परिषद शाळेमध्ये अंशकालीन निदेशक आहेत, त्यांचा राज्य हिस्सा मानधन या ठिकाणी निधी वितरित करण्यात आलेला आहे. हे त्यांच्यासाठी फार आनंदाची बातमी आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.